काही साड्या वाटवतात, साड्या वाटप करतात, काही पैसे वाटप करतात, परंतु काही लोकांचा असा मानस आहे की 2-3 कोटी रुपये जर आपण या शहरातल्या लोकांना जर वाटले आणि हे पैसे वाटल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी पूर्णपणे निवडून येऊ आणि निवडून आल्याच्या नंतर 2 कोटीच्या ऐवजी आपण 15-20 कोटी रुपये काढू. नमस्कार, मी राहुल वसंतराव खरात. मी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करत आहे आणि नेहमी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, शहराच्या अडीअडचणीसाठी मी माझा छोटे खाणी का होईना सहभाग राहिलेला आहे. त्यामध्ये शहरातील व्यापारी बांधव असतील, शहरातील विविध सामाजिक प्रश्नासाठी मी अनेकदा आंदोलनाच्या माध्यमातून भूमिका घेतलेली आहे. त्याच अनुषंगाने परत मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही जो भारतीय संविधानाने जो अधिकार दिलेला आहे की या शहरात आजपर्यंत ज्या लोकांनी सर्वसामान्य कुटुंबावर असेल, व्यापाऱ्यावर असेल, लहान मोठ्या व्यापाऱ्यावर असेल जो अन्याय केला, जो त्यांना त्रास देण्याचं काम केलं, या घराणेशाहीच्या विरोधात आम्ही आगामी होऊ घातलेल्या अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये माझी पत्नी सौ.दर्शना राहुल खरात यांना शिवसेनेकडून आम्ही नगराध्यक्षासाठी उमेदवारी अर्ज उद्या दिनांक 15 नोव्हेंबर रोजी 12:30 वाजता दाखल करत आहोत. मी सर्व मित्र बांधवांना आवाहन करेन की आपण या उमेदवारी नामांकन दाखल करण्याच्या दिवशी त्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावा. आणि मी शहरातल्या जनतेला प्रामुख्याने सांगू इच्छितो की आपण गेल्या अनेक वर्षापासून पाहता या शहरात पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे. पाणी 19 ते 20 दिवसाला पाणी शहरात येत आहे. नगर परिषदमध्ये सर्वसामान्य नागरिक गेलं त्याचं कोणतंही काम केलं जात नाही. व्यापाऱ्यांना त्रास दिला जात आहे आणि शहरात स्वच्छतेचा कुठं विषय नाही. आता हे जे बाकीचे लोक जे म्हणतात की आम्हाला परत निवडून द्या, मागच्या काळात BJPची सरकार होती, त्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सरकार होती आणि त्या अगोदर जर आपण पाहिलं तर काँग्रेस पार्टीचा या नगर परिषदेवर मोठा पगडा राहिलेला आहे. म्हणून एक आम्ही नवीन चेहरा आहोत, आम्हाला सर्वसामान्यासाठी काम करण्याची मोठी उमेद आहे आणि या उमेदेच्या आशेनेच आपल्या आशीर्वादाची अपेक्षा धरून आम्ही उद्या नामांकन अर्ज दाखल करत आहोत. मी शहरातील व्यापाऱ्यांना सांगू इच्छितो, सरकारी दवाखान्या रोडचं जे <clears throat> लहान मोठे जे उद्योग करत होते आमचे बांधव, सर्व समाज समावेशक त्या ठिकाणी बांधव होते. अक्षरशः छोटा रोजगार त्या ठिकाणी तो रोजगार करून 200-400 रुपये कमवून आपल्या घराची उदरनिर्वाह ते लोक त्या ठिकाणी करत होते. परंतु काही लोकांनी मुद्दामून जाणून बुजून त्या लोकांची दुकानं पाडण्यात आली. मग एक जर दुकानचा जर आपण खर्च धरला तर 2.5 ते 3 लाख रुपये असं या सर्वसाधारण गोरगरीब व्यापाऱ्याचं नुकसान त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण शहरात काही कामं घेऊन गेलो तर लोक सांगतात की आम्ही निवडणुकीला पैसे वाटले, आम्ही आता तुमचे कामं करणार नाहीत. महिलाचे कामं असतील, स्वच्छतेचा विषय असतील, महिला सक्षमीकरणाचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल आणि नगर परिषदेकडून ज्या काही सोयी सुविधा असतील त्या सुविधा देण्यामध्ये हे संपूर्णपणे अपयशी भारतीय जनता पार्टी आणि मागच्या काळातील काही लोक राहिलेले आहेत. परंतु या ठिकाणी जर आपण जर ठरवलं मायबाप जनतेने, जर यांचा जर तुम्हाला इथलची यांची दुकान जर बंद करायची आहे तर येणाऱ्या 2 डिसेंबरला आपण आपल्या मताच्या अधिकारातून ही दुकान कायमची बंद करावी आणि सर्वसामान्याचं नगराध्यक्ष, सर्वसामान्याच्या कुटुंबातील अध्यक्ष हा आपण मोठ्या मताधिकाने निवडून त्या ठिकाणी दिला पाहिजे. आपण शहरात बघा, पावसाळ्या जर आला तर महाराष्ट्रद्वारमध्ये पाणी साचतंय, नूतन वसाहतमध्ये पाणी साचतंय, कुठं पाण्याची विल्हेवाट नाही. भुयारी गटर ड्रेनेज जी योजना आहे आजही शहरात संपूर्णपणे पाणी चॉकअप होत आहे आणि या पाण्याच्या चॉकअप झाल्यामुळे त्यामधून खूप मोठ्या <clears throat> प्रमाणात घाण घाण किडे असतील, शेपटीच्या आळ्या असतील, त्या वरती येतात आणि जनजीवन, माणसाचं जीवन त्या ठिकाणी विस्कळीत होऊन आरोग्य धोक्यात येण्याचं काम इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. आज रोजी ते तुम्हाला पैशाचा आमिष दाखवतील, काही साड्या वाटवतात, साड्या वाटप करतात, काही पैसे वाटप करतात, परंतु काही लोकांचा असा मानस आहे की 2-3 कोटी रुपये जर आपण या शहरातल्या लोकांना जर वाटले आणि हे पैसे वाटल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी पूर्णपणे निवडून येऊ आणि निवडून आल्याच्या नंतर 2 कोटीच्या ऐवजी आपण 15-20 कोटी रुपये काढू, असा मानस ह्या गेल्या मागच्या टर्ममध्ये ज्या लोकांनी काम केलं त्या लोकांचा एक विचारधारणा झालेली आहे. म्हणून मायबाप जनतेला माझं एक आव्हान आहे की आम्ही खूप मोठी एक क्रांती करण्याच्या प्रयत्नात आहोत. या क्रांतीमध्ये आपण सामील व्हावा आणि व्यापाराच्या संरक्षणासाठी असेल, सर्वसामान्य नागरिकांच्या सर्वसामान्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी आपण या करण्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्यावा. आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या वतीने या ठिकाणी उद्या इच्छुक उमेदवार म्हणून नामांकन अर्ज दाखल करत आहोत. आमचे जिल्ह्याचे नेते अर्जुन भाऊ खोतकर, संजयजी शिरसाट साहेब, घनसावंगीचे आमदार हिकमतदादा उढाण, जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे साहेब आणि संपर्क प्रमुख पंडित दादा भुतेकर, इंगळे साहेब, पाऊल बुधे साहेब या सर्वांच्या आशीर्वादाने, या सर्वांच्या सहकार्याने एक शिवसेनेची ताकद आणि या शहरासाठी शिवसेनाच एक मोठा पर्याय आगामी काळात ठरू शकतं, अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी उद्या नामांकन अर्ज दाखल करत आहोत. गेल्या 15 ते 20 दिवसापासून आम्ही डोर टू डोर मतदार राजाच्या घरापर्यंत पोहोचत आहोत. शहरात कुठेही विकास नाही, फक्त आश्वासनं, लोकांना ब्लॅकमेलिंग आणि लोकांवर दबाव आणून काही वर्ग जो आहे ते मारहाण करतो, व्यापाऱ्यांना मारतो आणि लोकांच्या बिल्डिंग पाडाच्या नावाखाली लाखो रुपये लोकांकडून ब्लॅकमेलिंग करण्याच्या नावाखाली हे सत्तेत जातात आणि लोकांना नाहक.